प्रिय मैत्रिणींनो, आज तुमच्यासोबत आळूची वडीची रेसिपी शेअर करणार आहे. अतिशय सुंदर, खमंग, मस्त अशी कुरकुरीत आळूची वडी बनवून तयार होते. महत्त्वाचं म्हणजे बिलकुल पण तुटत नाही किंवा तेलामध्ये तळताना सुटत नाही. तर काही टिप्स मी इथे सांगणार आहे, तर तिला जर तुम्ही फॉलो केलं तर मस्त खमंग आळूच्या वड्या तुमच्या देखील बनवून तयार होतील. तर चला वेळ वाया न घालवता मस्त रेसिपीला सुरुवात करूया. आणि चॅनलवरती कोथिंबीर वडीची सुद्धा रेसिपी आहे, तर ती पण तुम्ही चेक करू शकतात. मस्त अप्रतिम बनून तयार होते. तर सर्वात आधी इथे मी आळूची पानं घेतली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आणि ही जी मोठी मोठी देठं आहेत ना ती आपल्याला कापून घ्यायची आहेत, कारण की काय होतं खाताना कचकच पण करतात आणि घशामध्ये खवखवतात. त्यामुळं काय करायचं, देठं अशी कापून घ्यायची आणि जर थोडंसं पाठीमागचा देठ जर जाड असेल तर तो पण अशा पद्धतीने काढून घ्यायचा. हे बघा असं. तर सर्व पानांचं काय करायचं आपल्याला अशा पद्धतीने देठं काढून घ्यायची. तर बघा तुम्ही बघू शकता अतिशय कवळी पानं मी घेतलेली आहेत आणि मस्त आपण असे देठं काढून त्याला असे चपटे करून घेऊयात. तर साधारण इथे मी 10 ते 15 पानं घेतली आहेत, त्याच्यामध्ये आपले 2 रोल मस्त तयार होतील. तुम्ही बघू शकता सर्व पानांची देठं काढलेली आहे. आता आपल्याला ह्या ज्या शिरा आहेत म्हणजे देठं आहेत ना त्यांना चपटं करायचं आहे, कारण की ह्या जर जाड राहिल्या ना तर खाताना कचकच करतील. त्यामुळं याला आपल्याला काय करायचं आहे, असं लाटण्याने लाटून घ्यायचं आणि पातळ करायचं. तर बघा लाटणं घ्यायचं आणि ते याच्यावरती असं फिरून घ्यायचं. असं केल्याने काय होतं ना, जो जाडा देठ आहे ना तो थोडा चपटा होईल आणि खाताना बिलकुल पण तो असा टचटच करणार नाही. त्यामुळं अशा पद्धतीने सर्व पानं आपल्याला काय करायची आहेत, देठं पूर्ण अशी लाटण्याने प्रेस करून घ्यायची आहेत. हलक्या हाताने प्रेस करायची, कारण की काय होतं कधी कधी पानं फाटतात पण. तर सर्व पानांचं मी अशा पद्धतीमध्ये सर्व देठं चपटी करून घेतलेली आहेत, तुम्ही पाहू शकतात. हे बघा. तर आता आपण काय करूया, सेट तयार करूया. तर इथं काय करायचं, पहिले मोठे पानं, मीडियम साईजचे पानं आणि छोटी पानं असे 3 सेट केले म्हणजे काय होईल ना, जेव्हा आपण त्याच्यावरती मसाला लावू ना तर थोडंसं बनवायला पण सोपं होईल आणि पानं उचलायला पण सोपं होतील. तर बघा सर्वात आधी आपल्याला काय करायचं, मोठं पान घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यापेक्षा छोटं पान घ्यायचं, पण ते अशा दिशेने ठेवायचं, सारख्या दिशेने नाही ठेवायचं, उलटं ठेवायचं. तर परत आपण एक पान घेऊया, ते देखील उलट्या दिशेने ठेवूया. तर अशा पद्धतीने 5 ते 6 पानांचा सेट बनवून घेतलेला आहे. 6-6 पानांचा मी इथे 3 सेट बनवून घेतला आहे, म्हणजे 3 रोल आपले बनवून तयार होतील. तर चला मसाला बनवूया. तर मसाला बनवण्यासाठी इथे 5 ते 6 मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 8 ते 10 मस्त लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा याच्यामध्ये. आता इथे मी एका बाउलमध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसन पीठ मी इथे 2 कप घेतलेलं आहे. 3 रोलसाठी आपल्याला 2 कप बेसन पीठ लागेल. आता याच्यामध्ये आपण मीठ घालूया. तर 1 चमचा भरून मी इथे मिठाचा वापर केलेला आहे. काश्मीरी लाल मिरची घेतली आहे 1 चमचा, अर्धा चमचा आपण हळद घालूया, अर्धा चमचा मी इथे जिऱ्याची पूड घेतलेली आहे, अर्धा चमचा आपल्याला फक्त गरम मसाला घ्यायचा आहे हिंग घालूया, बेसन पिठापासून बनवतोय तर हिंग घालूया आणि सर्व मसाले पहिले मिक्स करून घेऊयात. हिरवी मिरचीचा ठेचा मी बनवून साईडला रेडी केलेला आहे मिक्सरमध्ये, तो देखील याच्यामध्ये आपण घालून घेऊयात. आता इथे मी चिंचेचं पाणी याच्यामध्ये घालत आहे. तर चिंच जी आहे ना ती मी गरम पाण्यामध्ये भिजत घातली. भिजत घातल्यानंतर मिक्सरला फिरून चांगलं चाळून घेतलं आणि ती याच्यामध्ये घालून घेतली. त्याच्यामध्ये मी गूळ पण घातला होता, साधारण 2 चमचे गुळाची पावडर देखील घातली होती. चिंच घातल्याने काय होतं ना, जी घशामध्ये आळूची वडी खवखवते ना, तर ती बिलकुल पण चिंच घातल्यामुळे खवखवत नाही, घशामध्ये खाज येत नाही, त्यामुळे नक्की वापर करा. जर चिंच नसेल ना तर एक लिंबाचा रस तुम्ही घालू शकता याच्यामध्ये. तर आता बघा थोडं थोडं पाणी घालून असं दाटसर मी मिश्रण म्हणून तयार केलेलं आहे. अशा पद्धतीने जास्त पातळ बनवायचं नाही, नाहीतर काय होईल, सैलसर झाल्यानंतर पानांना ते व्यवस्थित चिटकणार नाही. तर अशा पद्धतीने सर्व मिश्रण आपण ह्या पद्धतीने पानांना लावून घ्यायचं आहे. आता एका पानाला लावलं तर आपण आता दुसरं पान घेऊया. उलट्या दिशेने ठेवायचं, लक्षात असू द्या. आणि याच्यावर देखील सर्व मसाला लावून घ्यायचा. अतिशय सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो aloo vadi बनवायची, काहीच जास्त झंझट नाही आहे, फटाफट बनवून तयार होते. तर 6-6 पानांचा सेट बनवून एकावरती एक ठेवून अशा पद्धतीने सर्व पाने आपण मसाला लावून घेऊयात. तर काही टिप्स मी सांगत आहे. सर्वात पहिली टिप म्हणजे आपले जी पानांची देठं होती ना ती तुम्हाला कापून घ्यायची आहे. त्याने काय होतं, घशातला खवखवपणा आणि खाताना टसटस बिलकुल पण लागणार नाही. दुसरी गोष्ट, लाटण्याने पूर्ण ते चपटे करून घ्यायचे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे चिंचेचं पाणी नक्की घाला किंवा तुम्ही एक लिंबाचा रसाचा वापरसुद्धा करू शकता. त्याने काय होईल, काही लोकांना आळूची पानाची भाजी किंवा अळूवडी खाल्ल्यानंतर घशामध्ये खाज येते, तर असं न होता कामा त्याच्यामुळे आपण इथे चिंचेचं पाणी घातलेलं आहे. आता हा रोल जो आहे ना तो आपण बघा दोन्ही बाजूनी एक एक इंच दुमडून असा फोल्ड करून घ्यायचा आणि रोल तयार करून घ्यायचा. तर खूपच सोपी पद्धत आहे, काहीच झंझट नाही आहे. आता चौथी टिप, काही लोकांची ही अशी कंप्लेंट असते की आळूचा रोल तर बनवतो पण वाफवताना तो सुटतो, त्यामुळे काय करायचं, अशा पद्धतीने त्याला धागा बांधून घ्यायचा, दोरा बांधून घ्यायचा. असं केल्याने काय होतं, वाफवताना तो बिलकुल पण सुटत नाही. कधी कधी काय होतं, आपण जेव्हा रोल वाफवताना असं चाळणीवरती ठेवतो ना तर पानं असे उलगडतात आणि सुटू शकतो. त्यामुळं अशा पद्धतीने धाग्याने दोऱ्याने असे रोल तुम्ही पॅक करून वाफवू शकतात. खूपच सोपी पद्धत आहे. असं केल्याने बिलकुल पण तुमचे रोल सुटणार नाही. तर आता एक चाळण घेतली आहे, तर त्या चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे काय होईल, रोल खाली चिटकणार नाही. त्याच्यामध्ये एक एक असे रोल आपण ठेवून देऊयात. थोडासा गॅप ठेवायचा मध्ये, म्हणजे काय होईल ना, वाफ जी आहे ना ती दोन्ही साईडनी छान अशी रोलला लागेल आणि मस्त वाफाळून निघेल. तर इथे कढईमध्ये मी एक ग्लास भरून पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यावरती ही चाळण ठेवून द्यायची. चाळण ठेवल्यानंतर आता आपण काय करायचं, याच्यामध्ये गॅप तर ठेवलेला आहे, आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून साधारण आपल्याला 15 ते 20 मिनिटं याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. 15-20 मिनिटं झाकण काढायचं नाही. आणि बघा 15-20 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे, रोल छान असे मस्त वाफाळले आहेत, तुम्ही पाहू शकता.
साधारण मी ते 17 मिनटं रोल वाफवून घेतले आहेत. आता काय करायचं, लगेचच याला कापायचं नाही किंवा दोरा याचा काढायचा नाही. परफेक्ट थंड करून घ्यायचं. थंड करून घेतल्यानंतर काय होईल ना, हा जो धागा आहे ना पटकन निघून येईल. गरम याच्यात जर तुम्ही काढायला जाणार ना तर धागाने काय होईल, वरचं जे पान आहे ते तुटू शकतं, फाटू शकतं. तर बघा पूर्ण रोल थंड करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता मसाला पण एकदम परफेक्ट आतमध्ये असा सेट झालेला आहे. बिलकुल पण अळूची वडी सुटली नाही आहे. तर आपण काय करूया, असे मीडियम साईजचे याचे पीसेस बनवून तयार करूया. तुम्ही बघू शकतात मस्त अळूची वडी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही अशी देखील खाऊ शकतात आणि फ्रीजमध्ये साधारण 15 ते 20 दिवस तुम्ही याला झीपलॉकमध्ये ठेवू शकतात. इथे मी तेल गरम केलेलं आहे, पण तेल जास्त घेतलेलं नाही आहे. आपल्याला एकदम शॅलो फ्राय करायचं आहे. तर साधारण 2 पळ्या मी तेल घातलं आणि त्याच्यामध्ये आपल्याला छान मस्त या अळूवड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. डीप फ्राय पण तुम्ही करू शकतात, पण डीप फ्रायमुळे काय होतं, तेल थोडं जास्त, कोणाला तेलकट नसतात खायचं, तर थोडंसं शॅलो फ्राय केलं तरी देखील मस्त खरपूस ह्या बनून तयार होतात. आणि गॅसचा फ्लेम जो आहे ना तो अगदी कमी करायचा. कमी गॅसवरती मस्त अशा खरपूस होईपर्यंत या अळूच्या वड्या छान अशा फ्राय करून घ्यायच्या. एकदम मस्त अळूच्या वड्या बनून तयार होतात आणि तुम्ही बघू शकता बिलकुल पण सुटत नाही, फाटत नाही. मस्त खमंग खरपूस अळूच्या वड्या बनून तयार झालेल्या आहे. तर चला काढून घेऊयात. तर इथे मस्त खमंग अळूच्या वड्या बनवून तयार आहेत. बनवायला बिलकुल पण जास्त वेळ लागत नाही किंवा काही टिप्स मी तुम्हाला सांगितल्या आहे त्या जर तुम्ही फॉलो केल्यात ना तर मस्त अळूच्या वड्या तुमच्या देखील बनवून तयार होतील. आणि इथे आपण सफेद तीळ आणि कोथिंबीर घालून मस्त गार्निश करूया. पाहुण्यांसाठी मस्त असं बनवून ठेवायचं आणि गार्निश करून ठेवायचं. मस्त आवडीने पाहुणे देखील खातील. आणि काही टिप्स सांगितल्या आहेत ना त्या जर फॉलो केल्या तर ज्या पहिल्यांदा अळूच्या वड्या बनवत असतील ना त्यांच्या देखील परफेक्ट अळूवड्या बनवून तयार होतील. तर मग आशा करते रेसिपी तुम्हाला खूप आवडली असणार. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत रेसिपी ट्राय करा.